आता शहरात हे मोहरम आणि आषाढी एकादशी असा सणोत्सव एकत्र साजरं झालं होतं आता आम्ही या पार्श्वभूमीवर आतापासून आम्ही सायंकाळी दररोज आठ ते दहा पर्यंत सर्व ठाणेदार आणि एसीपी डी सी पी आणि आम्ही पण दोन तासाच्या पाय पॅट्रोलिंगचे नियोजन केलेलं आहे आणि ते आता एक आठवड्यापासून चालू आहे त्या दरम्यान जे विनाकारण मोटरसायकलवर फिरतात आणि टपरी टपरीत बसत कपा मारत बसत पब्लिकला त्रास देणारे त्या लोकांना टार्गेट करून त्यांच्या विरुद्ध मोटर वाहन कायदा असो किंवा महाराष्ट्र पोलिस कायदा असो अशा योग्य कायद्यानुसार त्यांच्या विरुद्ध कारवाई करण्याच्या मोहीम चालू आहेत आतापर्यंत चांगल्या प्रतिक्रिया आहेत यात जे काही जुनी थडीपार आहे ते इथं इलिगली इथं येऊन राहतात किंवा कोणाच्या विरुद्ध नॉन अवेलेबल वॉरंट आ, बाकी पेंडिंग आहे अशा लोकांना टार्गेट करून त्यांच्या विरुद्ध कारवाई करण्याची प्रक्रिया ही चालू आहे सो सर्व सोलापूरच्या जनतेला विनंती आहे कामानिमित्त बाहेर पडलं तर ठीक आहे पण विनाकारण बाहेर येऊन मोटरसायकल सोडून चौका चौकात बसणे वगैरे ते अवॉइड करावे विनाकारण कोणी अडलो नाही आलं तर त्यांच्या विरुद्ध कारवाई करण्यात येईल